हाय गाईस, तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहोत आम्ही गणपतीपुळे येथे. तर हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. चेकपोस्ट. पब्लिक याची सुरुवात झाली दर्शनासाठी आणि काही दर्शन करून सुद्धा आले आहेत. तर सकाळचे वाजले आहेत 7 आणि काल वस्ती आम्ही इथेच केली होती गणपतीपुळे येथे. तर गाईस आम्ही फायनली पोहोचलो आता. आतमध्ये करतो एंट्री जायला. ओपन आहे पूर्ण, काय सध्या गर्दी नाही. सकाळ सकाळ काय एवढी गर्दी नसते. आतमध्ये शूट करून देतात का? जर कॅमेरा अलाउड नसेल तर मग काय ब्लॉक करता येणार नाही नीट. तर गाईस जाता जाता गणपतीचा वाहन मूषक उंदीर मामा आहे. ते हत्ती आहेत बघा दोन समोरलाच. तर गाईस फायनली आपण आता मंदिरामध्ये पोचलो आहोत. बघू शकता तुम्ही आतमध्येचा नजारा. गणपती बाप्पा मोरया. दर्शन करून झालं आमचं, पण आतमध्ये काय कॅमेरा अलाउड नाही, नाही शूट करून दिले त्यांनी. ठीक आहे, त्याला काही त्यांचे नियम असतील. आता चाललो आम्ही बीचवर. हा आहे मंदिराचा नजारा, बघू शकता तुम्ही, मंदिर आहे ते आणि साईडला आहे समुद्र. जातो आम्ही आता तिकडे त्या साईडला, पण अजून काय गाड्या वगैरे इकडे काय आल्या नाही.
तर हा आहे भक्त निवास, बघू शकता कसं डेकोरेशन.
लाडू मिळतात इथे. लाडू आहेत 25 रुपयाला पॉकेट. दादाने घेतले 4. काहीच आता पोचलो आम्ही बीचवर. तर बीचवर काय नजारा आहे बघा तुम्ही. पब्लिक अजून नाही एवढी. तुम्हाला इथे गाडीची राईड पण मिळू शकते.
पाय दुखतो गप्प बसला. खाली नाही.
राईड आतमध्ये चालू आहे बघा.
इकडे निघले एक बोट. कशी नेतात बघा, टेक्निक आहे त्यांची न्यायची. ड्रॅगन. तर गाईस, ती बघा ड्रॅगन बोट कशी चालले, एक नंबर आहे ती बोट. ड्रॅगन बोट लागलेली आहे तिथे किनाऱ्याला. तर जातो आम्ही, कारण आम्हाला गोव्याला सुद्धा जायचं आहे, वेळ नको व्हायला. हे दुकानं पण उघडले नाही अजून, आम्हाला नाश्ता सुद्धा करायचा होता. तर गाईस, काल आम्ही या हॉटेलला होतो, सिद्धी हॉटेल, आणि यांचीच कॅन्टीन आहे इथे. तर आम्ही नाश्ता करायला बसतो कॅन्टीनमध्ये. तर बघू, मिसल पाव मागवले आहे दादाने, मिसल पाव खायला बसतो. दोन मेंबर बसलेत आमचे खायला, काय अजून आली ना ऑर्डर वाटते यांची. बसलेत मोबाईलवर टाइमपास करत.
A few moments later.
तर गाईज, आमचे फायनली मिसल पाव आलेले आहे, बसतो आम्ही आता खायला.
15 minutes later.
तर गाईस, नाश्ता करून झाला आमचा, तर निघतो आम्ही आता डायरेक्ट गोव्याला जायला. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.